हाय, आणि आज आपण पूर्ण grocery haul दाखवणार आहोत. कालच घरातला सगळा किराणा माल भरला आहे. सो हे बघा, अशा मस्त पिशव्या भरून भरून आणलंय, पोतं आहे. तर काय काय आणलंय माझ्या घरातलं सामान या महिन्यातलं ते मी तुम्हाला दाखवते. होप सो तुम्हाला यातनं काही सजेशन्स मिळतील किंवा आयडियाज मिळतील मील प्लॅनिंगच्या. तर let's start. आणि पहिले तर गहू तांदूळ जे आमचं किराणा मालवाला आणतो ते आहेत. आणि हे एक आहे आमच्या शेजारी, म्हणजे शेजारी म्हणजे गावामध्ये एक सुपर शॉपी आहे. तर तिथनं मी सामान भरते. खूप छान डाळी तांदूळ असतात. जर तुम्हाला हवं असेल तर नक्की सांगा. म्हणजे तुम्ही पुण्यात राहत असाल माझ्या शहरामध्ये तर तिकडून जर तुम्ही किराणा भरलात तर तो पूर्णपणे चांगला शिजतो. कडधान्य डाळी वगैरे खूप शिट्या घ्याव्या लागत नाहीत, मऊ शिजते डाळ. तर हवं असेल तर मी कमेंटमध्ये त्याचा ॲड्रेस तुम्हाला नक्की देईन. आणि सुरुवात जिंजर गार्लिक पेस्ट, जी मोस्टली इन्स्टंट जेव्हा आपण वापरतो, काही म्हणजे पदार्थ बनवतो त्यासाठी हवी असते. मी हल्ली हल्लीच या पेस्ट वापरायला लागलेली आहे. त्याच्यामध्ये एक फक्त आहे की जेव्हा तुम्ही हे ओपन करता, हे सील जे ओपन करता त्यानंतर हे तुम्हाला रेफ्रिजरेट करायचं आहे. कीप रेफ्रिजरेटेड आफ्टर ओपनिंग असं स्पष्ट इथे दिलेलं असतं. आणि त्याचा गार्लिक पेस्ट, त्याच्यानंतर हा आणला एक फिल्टर.
जिंजर
हा फिल्टर कम जेव्हा आपण भांडी घासतो, आता भांडी मी स्वतः घरामध्ये घासते, तर त्याला इथे अशा प्रकारचं तुम्हाला दिसत असेल का माहिती नाही, त्याला अशा प्रकारचं खाली शॉवरचं दिलेलं आहे, ज्याच्यामुळे पाणी थोडंसं सोडलं तरी फोर्समध्ये येतं आणि आपली भांडी पटकन घासून होतात. तर हे एक आहे भांडी घासण्यासाठी गालाचं सुपर स्क्रबर. ह्याने आपले हात खराब होत नाही. आता मी खूप महिने हे यूज करते. जर आपण नॉर्मल स्कॉच ब्राईट घेतला तर त्याने कधी कधी असे अडकलेले कण किंवा काही जर भाताचे वगैरे असतील तर ते निघत नाहीत. मग तुम्हाला तारेची घासणी घ्यावी लागते. मग तारेच्या घासणीने मोस्टली हात खराब होतात किंवा बोटांना भेगा पडतात. तर त्या दोघांच्या मधला प्रकार हा आहे गाला स्क्रबर. हा खूप छान आहे. जवळजवळ आणला की मला 3-4 महिने सहज जातो. फक्त स्वच्छ धुवून कोरडा करून ठेवून द्यायचा. त्याच्यानंतर आपलं नेहमीचं जिरं, प्रकारच्या सगळ्या मिरची पावडर मी यूज करते. पूर्वी मी अंबारीचे वापरायची, पण तुम्ही जर प्राईस कंपेअर करून बघितली तर अंबारीपेक्षा प्रकाशचे जे प्रोडक्ट्स आहेत, तर हा कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, पहिलं तर सांगते. प्रकाश मला ह्याच्यातनं काहीही देणार नाही आहे. फक्त मी जे वापरते घरी ते सांगते की माझ्या घरात लहान मुलं आहेत, त्याच्यामुळे मी घरी करत नाही, त्याच्यामुळे मी अशा रेडीमेड पावडर आणा प्रेफर करते. मग त्याच्यात मी प्रकाशचं मिरची पावडर एक आणली आहे, त्यानंतर प्रकाशची हळद पावडर एक आहे आणि त्याचसोबत प्रकाशची बॅडगी मिरची पावडर आहे. रंगासाठी मी काश्मीरीच्या ऐवजी बॅडगी मिरची पावडर यूज करते, कारण आमच्या घरात कोल्हापुरी पद्धतीचा स्वयंपाक होतो आणि या स्वयंपाकामध्ये आपल्याला कुठलाही गोडपणा नको असतो, झणझणीत तिखट पाहिजे असतं. त्यासाठी प्रकाशचे मसाले छान आहेत. रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर पण यूज केली जाते, पण काश्मीरी पावडर ही थोडीशी गोडसर लागते, तर ती मी कधी आणत नाही. मी रंगासाठी ही वापरते. मग ही अर्धा चमचा आणि आपली जी लाल तिखट आहे ती अर्धा चमचा, असं कॉम्बिनेशन करून माझ्या भाज्या असतात. शिवाय गोडा मसाला, माझ्या मोस्टली भाज्यांना गोडा मसाला असतो. गरम मसाला मी सगळ्याच भाज्यांना घालत नाही. गरम मसाला थोडा पोटाला पण जड लागतो आपल्याला, ते नॉनव्हेजला किंवा ज्या अख्खा मसूर वगैरे भाज्या आहेत ना त्यांना चांगला लागतो, पण ज्या रेग्युलर आपल्या भाज्या आहेत त्यांच्यासाठी किंवा वांग्याची भाजी झाली, त्याच्यानंतर दोडकं, फळभाज्या ज्या आहेत तर त्यांच्यासाठी ही गोडा मसाला चांगला आहे. कडधान्यांच्या भाजीसाठी गोडा मसाला छान आहे, तर तो एक आहे. गरम मसाला मी घरीच करते, पण तो नॉनव्हेजला वगैरे यूज करते, तो काही आणत नाही मी. त्याच्यानंतर पतंजलीचे काही प्रोडक्ट आहेत, तर आमच्याकडे आणले जातात ते नेहमी. पतंजलीचं हँडवॉश आहे, हा रिफिल आहे माझ्याकडे, त्याचा जो बॉटल असते त्याची ती आहे, मग त्याच्यात मी हे भरून ठेवणार. त्याच्यानंतर उन्हाळा येतोय त्यामुळे गुलाब जल आहे श्री श्री यांचं, तर ह्याला स्प्रे लाईक आहे. जेव्हा तुम्ही एखादा पॅक लावता किंवा रेग्युलर पण तुम्ही आंघोळ केल्यानंतर ह्याचा यूज करू शकता. हां, खूपच छान रिफ्रेशिंग वास आहे. आणि फक्त ह्याची जी कॅप आहे ती लावून ठेवत जा, म्हणजे त्याचा जो फ्रेग्रन्स आहे तो लॉंग लास्टिंग राहतो आणि खूपच रिफ्रेश आणि शांत वाटतं. मला डॅन्ड्रफचा खूप प्रॉब्लेम आहे सध्या, त्याच्यामुळे हेड अँड शोल्डर, अदरवाईज मी पतंजलीचे शॅम्पू यूज करते, जे हर्बल शॅम्पू आहेत, ॲलोवेरा, त्याच्यानंतर केशकांती वगैरे. पॅराशूट, थंडी संपली, थंडीत मी हे नाही आणत कारण हे गोठून जातं अर्थात. थंडीत वापरते आपलं बदामाचं तेल, बजाजचं असतं ते पण आहे थोडं, ते कधीतरी हे कधीतरी, हे मात्र आधीच्या बाबांना वगैरे लागतं. आणि बॉडीसाठी सुद्धा हे छान आहे. तुम्ही जर खूप हेवी मेकअप केलात तर तो रिमूव्ह करण्यासाठी हे जे खोबरेल तेल आहे ते लावून कॉटनला तुम्ही जर मेकअप रिमूव्ह केला तर ते खूप मस्त होतं. आणि लॅक्मेचं peach milk with SPF 24, उन्हाळ्यासाठी मी स्पेशली SPF असलेलं हे घेतलं आहे, त्यात व्हिटॅमिन ई सुद्धा आहे, तर स्किन मॉइश्चराईज राहण्यासाठी हे खूप छान आहे. मॉइश्चरायझर आणि skin perfect collection peach milk लॅक्मेचं आहे हे. मला साधारण मागचा महिना 1.5 महिना गेलं हे आणि ह्याची प्राईज आहे 140 रुपीज. अगेन पतंजलीचे हल्दी चंदनचे साबण जे की हर्बल आहेत, माझ्याकडे ॲलोवेराचे पण घरी आहेत.
मुलांसाठी किसानचं टोमॅटो केचप, हे मोस्टली जर काही धिरडी केली, थालीपीठं केली, ठेपले केले, धपाटे केले तर त्यासाठी तोंडाला म्हणून सॉस लागतं. तर अशा प्रकारे एक पिशवी संपलेली आहे. तर आता ह्याच्या पुढे सगळा आपला धान्य, आमच्याकडे तूर डाळ आणि मूगडाळीचं वरण मोस्टली एक दिवसाआड रोज असं असतं. तर तूर डाळ आणलेली आहे. तूर डाळ जवळजवळ 1 किलो लागते. त्याच्यानंतर मसूरची डाळ, जेव्हा आमटी करायची असते लाल तिखट तेव्हा मसूरची डाळ आणि तूर डाळ एकत्र करून मी आमटी बनवते. मूग डाळ छिलक्याची, जी पालकचं गरगट किंवा मेथीचं गरगट आपण जे करतो त्यात घातली तर खूप छान भाज्या होतात या. मूग डाळ जवळजवळ 4 प्रकारच्या तर डाळी आहेतच आणि उडीद डाळ आणि चणा डाळ माझ्याकडे आहे, त्यामुळे यावेळी काही ते आणलेलं नाही आहे. आमच्याकडे कडधान्यामध्ये खूपच कमी कडधान्य खाल्लं जातं. मिक्स स्प्राऊटची भेळ वगैरे केली जाते, त्यासाठी मिक्स स्प्राऊट खूप आहे माझ्याकडे. चवळी मात्र नव्हती तर बारीक चवळी आणली आहे. नंतर डाळे, पंढरपुरी डाळे जे असतात ते चटणीसाठी वापरते मी. हे चटणी खूप छान होते आणि चटणी तर नेहमी असते इडलीसाठी, आप्यासाठी वगैरे. त्याच्यानंतर बासमती राईस, हल्लीच मी छानपैकी बिर्याणी करायला शिकली आहे, आमच्या एका मॅडमनी सांगितली आम्हाला त्याप्रमाणे. तर त्यासाठी हा बासमती राईस मस्ट आहे, याच्याशिवाय ती बिर्याणी होत नाही. मीठ पतंजलीचं आयोडाईज सॉल्ट.
बारीक रवा.
बारीक रवा मला 2-3 गोष्टींसाठी लागतो. एक तर अप्पे, डोसे, उत्तप्पे यांचं बॅटर जे मी तुमच्याशी मागच्या व्हिडिओ शेअर केलं. शिरा लहान मुलांसाठी मला गरजेचा असतो. तुपाचा शिरा मी आठवड्यातनं 1-2दा नक्की करते. तर या सगळ्यासाठी हे लागतं. आणि आपण जे माशांचं तळण्यासाठी जो मसाला तयार करतो त्यातसुद्धा बारीक रवा गरजेचा आहे. आता शिवरात्र आहे त्याच्यामुळे शेंगदाणे हवे, शेंगदाण्याचे लाडू करून ठेवेन. इडली रवा, आमच्याकडे रव्याच्या इडल्या होतात, तांदळाच्या मोस्टली होत नाहीत कारण ते इझी आहेत करण्यासाठी, म्हणून इडली रवा तो केशरत्नाचा खूप छान असतो, तुम्ही ट्राय करून बघा, ब्रँड चांगला आहे केशरत्न. सब्जा बी, उन्हाळा येतोय त्याच्यामुळे सब्जा बी मस्त आहे, तुम्ही सरबतात घालून रोज खा. आणि ह्याच्यात फायबर खूप असतं, अजून खूप पौष्टिक घटक आहेत पण फायबर खूप असतं, त्याच्यामुळे जर भूक लागली असेल आणि हे तुम्ही पाण्यात घालून नुसतं जरी पिलात तरी तुम्हाला पोट भरल्याचा फील येतो. वजन कमी करण्यासाठी it's best. खायचा सोडा, आता खायचा सोडा माझ्याकडे ऑलरेडी आहे थोडासा, पण त्याला ऑलमोस्ट खूप दिवस होऊन गेलेत. जेवढा खायचा सोडा जुना होतो तसं तसं त्याचं फर्मेंट व्हायचं प्रमाण कमी होत जातं, तो कडवट लागायला सुरुवात होते. त्यामुळे खायचा सोडा जर तुमच्याकडे खूप साठवलेला असेल तर तो स्वच्छतेसाठी यूज करा. क्लिनिंगसाठी खायचा सोडा, व्हिनेगर, मीठ आणि विम लिक्विड असं एकत्र करून जर स्प्रेमध्ये भरून ठेवलं तर त्याने खूप छान क्लिनिंग होते. तुम्हाला दुसरं कुठलंही क्लिनर वापरायची गरज नाही. मात्र तुम्हाला जर कशासाठी, केकसाठी वगैरे जो सोडा हवा असेल तर फ्रेश सोडा यूज करा. त्याच्यानंतर हिरा बेसन, माझ्याकडे बेसन दळलेलं असतं, यावेळी मात्र संपलेलं आहे आणि तोपर्यंत जर काही भजी वगैरे लागली तर लागेल म्हणून आणले. त्याच्यानंतर आमच्याकडे ही ना बारीक लाल मोहरी खाल्ली जाते, म्हणजे ते दातात येत नाही आणि फारशी तिखट नसते ती. मोस्टली बेळगाव कोल्हापूर साईडला ह्या मोहरीचा वापर केला जातो. <clears throat> आणि या डस्टबिन बॅग्स, मुलांचं खाऊ, मुलांच्या खाऊमध्ये हे buy one get one free मला मिळाले हक्का नूडल्स. हे एखाद्या सॅटरडेला जेव्हा दोन्ही मुलं माझी घरी असतात तेव्हा हे बनवलं तर खूप छान आवडीने खातात, पोटभरीचं सुद्धा होतं आणि घरात केल्यामुळे हेल्दीसुद्धा होतं. मॅगीचे 2 पॅकेट्स, ही मुलं खात नाहीत, हे माझ्यासाठी आहे. नेसकॅफे, याची कोल्ड कॉफी किंवा हॉट कॉफी. आणि अजून एक छान प्रकारे अडदरेंची सोमवार भाजणी आहे शिवरात्रीसाठी, तुम्हाला जर कुठे मिळाले तर नक्की घ्या. कुठल्याही आपल्या उपवासाला, सगळ्या उपवासाला सगळं चालतं, पण mahashivratri च्या म्हणजे शंकराच्या उपवासाला वरई चालत नाही असं म्हणतात आणि मी पूर्वीपासून हे ऐकते म्हणून विदाऊट वरई ही सोमवारची भाजणी आहे थालीपीठाची. ज्यांना साबुदाण्याचा त्रास होतो त्यांनी खरंच ही करून खावी. याच्यामध्ये साबुदाणा, राजगिरा, मिरची पूड, आयोडाईज मीठ आणि जिरे एवढंच आहे. ह्याचा आपण जसं थालीपीठं करतो त्या प्रकारे थालीपीठं करा, बटाटा घाला, नंतर तुमच्या आवडीप्रमाणे त्यात शेंगदाणा कूट घाला, तिखट घाला किंवा मिरची कूट घाला, खूप छान होतात ही. केळाचे वेफर. त्याच्यानंतर जसं मी म्हटलं मी लाडू करणार आहे शेंगदाण्याचे, तर त्याच्यात ही खारीक पावडर टाकणार आहे. ह्यांची खारीक पावडर खूप छान असते, ब्रँड राजा फूड्स म्हणून आहे. खारीक पावडर चाळून घेते थोडीशी आणि मग लाडवामध्ये मिक्स करते शेंगदाण्याच्या, म्हणजे ती खाल्ली जाते. लहान मुलांची बिस्किटं जी स्नॅक्समध्ये लागतातच, भरपूर आहेत. ही महिन्याभराची बिस्किट आहेत ॲक्च्युली, तुम्हाला जरी एवढी दिसत असली तरी स्नॅक्सला वगैरे पण लागतात, कधी चटरपटर गोडाचं क्रेविंग झालं त्याला लागतात. हक्का नूडल्सचा मसाला, परतलेला भात खायला कोणाला आवडत नाही, असंही फोडणीचा भात खोबा म्हणतो आपण त्याला, तो खूप छान लागतो. आणि हक्का नूडल्स, हे नूडल्सचा मसाला आहे, तसाच हा आहे भाताचा मसाला. हा बघा, भात आणि नूडल्स दोन्ही करायचे. उपवास आहे, उपवासाचं परत खाणं झालं. तिखट चिवडा हा आहे बॉम्बिनोचा एल्बो पास्ता बघा.
बॉम्बिनो आणि दुसऱ्या ब्रँडमध्ये प्राईसमध्ये खूप फरक आहे. प्राईस बघून घ्या. हा 200 ग्रॅमचा 26 रुपयाला आहे, तर अजून एक ब्रँड आहे ह्याच्यामध्ये पास्त्यामध्ये, तो 75 रुपयाला 200 ग्रॅम होता. त्यामुळे प्राईस बघून घ्या. जर तुम्ही खूप वेळा पास्ता करत असाल तर हा खरंच परवडतो. ओरिओची बिस्किटं, बर्बनची बिस्किटं, परत ओरिओची बिस्किटं. हे ब्राऊन चॉकलेट आहे, व्हाईट चॉकलेट आहे. त्याच्यात एक पिंक चॉकलेट पण येतं, पण ते घरी नाही आवडत म्हणून खाल्लं जात नाही. आणि काजूमध्ये दोन प्रकार आहेत. काजू अख्खा आहे, ही काजू पाकळी आहे. हा जाणार स्वयंपाकघरात आणि हा टेबलवर ठेवला जाईल मुलांना जाता येता खाण्यासाठी. त्याच्यानंतर काळे मनुका. काळे मनुका मोस्टली स्त्रियांनी खावेत. जेव्हा मी चालायला जाते, माझा ब्रिस्क वॉक रोजचा असतो साधारण पाऊण तासाचा. माझ्याकडे आत्ता मोस्टली ड्रेस असे असतात ज्याला पॉकेट असतात किंवा मग पर्स असते, पर्समध्ये पण छोटे छोटे पाउचेस असतात. तर त्यात मी जवळजवळ एक आपल्या हाताच्या मुठीत जेवढे मावतील तेवढे काळे मनुका घेऊन जाते. माझ्याकडे आधीचे पण आहेत म्हणून मी थोडेच यावेळी आणलेले आहेत. तर ते घेऊन जायचं आहे. आणि तुमची जी काही रक्ताची कमतरता आहे किंवा B12ची कमतरता आहे ती ह्याने कमी पुरी होते. त्यामुळे आवर्जून खा, आपल्या आहारात समाविष्ट करा. काळे मनुका हे फक्त बाळंतपणात खाण्यासाठी नाही आहे. त्याच्यानंतर पोटॅटोचे पापड म्हणजे मिरगुंड म्हणतो त्याला आपण, बिस्किट अगेन, आणि मुलासाठी निविया. तर अशा प्रकारे झाला आहे सगळा किराणा. अजून चितळेचं तूप, घरी केलेलं तूप आहे पण तेवढं पुरेसं पडत नाही. घरी केलेलं तूप हे मी वरणात किंवा आपण भातावर वगैरे घालायला यूज करते, जे वरून आपण तूप खातो ते. पण जे शिजवण्यासाठी तूप लागतं, लाईक बिर्याणीला वापरतो, शिऱ्याला वापरतो, त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टींना तूप यूज केलं जातं. आपला जिरा राईस आहे त्याला वापरतो, मग त्याला हे भरपूर तूप लागतं. मग ते मी चितळेचा हा डबा घेऊन येते. ह्याने काय होतं, एकतर आपण बॉक्समधनं आणतो, बॉक्समधनं डब्यात काढा, परत डब्यातनं ह्याच्यात काढा, ह्याच्या करण्यापेक्षा डायरेक्ट ह्याच्यातनं आपण यूज करू शकतो. सांडलवण होत नाही ह्याच्यामुळे. आणि साखर, चहा पावडर जागेवर गेलेली आहे. त्याच्यानंतर विम बार आहे, सर्फ एक्सेल मॅटिक, या सगळ्या गोष्टी आल्या की लगेच जागेवर जातात. दोन छानपैकी नारळ आणले होते ते गेलेले आहेत. यात आहेत गहू, ते चांगले निवडलेले गहू मी घेऊन येते. ह्याच्यामध्ये पाव किलो सोया मी म्हणजे जे अख्खे सोया असतात, सोयाबीनचे सोया, तर ते मिक्स करते आणि मग दळून आणते. म्हणजे ही जी चपाती आहे ती पौष्टिक होते.
आणि मी गिरणीतनं पीठ दळून आणणं प्रेफर करते. मी अनेक वर्ष असंच वापरते आहे. थोडं जे आपण आयतं पीठ आणतो ते कोर्स असं असतं, असं हाताला असं रवाळ लागतं, तर ते आमच्या घरी नाही खाल्लं जात, त्याच्या कडक कडक होतात म्हणून. तर मग हे असं गिरणीतनं दळून आणलं एक वेळेला की ते आपल्याला हमखास 15 दिवस जातं. आणि यामध्ये आहेत तांदूळ, बासमती तुकडा आम्ही वापरतो, तर ते आहे 1 किलो इंद्रायणी तांदूळ आणलेले आहेत मागच्या वेळी. जर अळणी सूप केलं किंवा असं साधं वरण केलं त्यावर इंद्रायणी भात खूप छान लागतो. असे 2-3 प्रकारचे तांदूळ माझ्याकडे असतात. अँड सो ऑन. हा आमचा किराणा माल आहे. काही किराणा माल हा घरपोच येतो, हा आम्ही स्वतः जाऊन आणलेला आहे. आणि जर हा कुठलं सामान भरलं आहे हे तुम्हाला हवं असेल तर कमेंट करा, तुम्हाला मी लिंक किंवा ॲड्रेस देईन, तिथनं नक्की जाऊन स्वतः बघून वस्तू घ्या, याचं समाधान असतं. ऑनलाईन आपण कोरोनात वापरत होतो, पण त्यापेक्षा स्वतः जाऊन महिन्याचा किराणा भरण्याची माझी सवय आहे. तर महिन्याचा किराणा भरल्यावर एक असं होतं की तुम्हाला अंदाज येतो आपल्या घरात काय आहे काय नाही, प्रत्येकाच्या प्राईस कम्पेअर करता येतात. जसं की मी मागाशी सांगितलं, अंबारीचा आणि प्रकाशचा मी कम्पेअर केला प्राईस, की आता अंबारी महाग होत चालली थोडी थोडी, त्यामुळे प्रकाश तिकटाला पण चांगला आहे आणि कमी आहे प्राईजमध्ये. ते थोडंसं कम्पेअर होतं. तुम्ही नवीनच संसार सुरू केला असेल तर ऑनलाईनपेक्षा पण प्रत्यक्षात जाऊन वस्तू विकत घेण्यावर भर द्या, म्हणजे ते तुम्हाला सोयीचं जातं, सोपं जातं आणि त्याचं ड्युरेबिलिटी कळते की आपल्या घरात काय वापरलं जातं. हवं तर दोघांनी एकत्र मिळून जा, म्हणजे तुला काय मला काय असं बजेट पण तुम्हाला सांभाळून गोष्टी करता येतात. तर अशा प्रकारचा हा grocery haul होता. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you. हां, अजून एक राहिलं ह्याच्यामध्ये तेल. तेल जेवणीचं सूर्यफूल वापरतो आम्ही. लाकडी घाण्याचं शेंगदाण्याचं तेल येतं, ते काही पदार्थांना म्हणजे उपवासाला वगैरे वापरतो. आणि हे असे 2 तेलं मी यूज करते.